कारंजा शेलुबाजार रोडवर तराळ्या फाट्याजवळ ट्रक व ट्रॅव्हल्स अपघात. सदर अपघात हा प्रवाशांच्या लघु संख्येसाठी ट्रॅव्हल्सही रोडच्या साईडला उभी गेली असताना समोरून येणाऱ्या ट्रकने राजा ट्रॅव्हल्सला समोरून धडक दिल्याने बस ड्रायव्हर सहित दोन जण गंभीर व पाच सहा लोक किरकोळ जखमी झाले असा प्राथमिक अंदाज आहे. अपघाताची माहिती मिळताच मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोहम्मद परसुवाले यांनी एकशे आठ नंबरला फोन करून तात्काळ कळविले व एकशे आठ अँब्युलन्स पोहोचली व थोड्याच वेळात गुरुदेव सेवा रुग्णवाहिका आज आपत्कालीन पथक कारंजा लाड रुग्णसेवक रमेश देशमुख व लोकेशन एकशे आठ कारंजा पायलट किशोर खोडके व डॉक्टर अजय कुमार मिश्रा हे तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमी रुग्णाला उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे आणले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तसेच एकशे आठ लोकेशन शेलूबाजार, एकशे आठ लोकेशन मंगरुळपीर घटनास्थळी दाखल आहेत. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.